परभणीत उडणार रेवाल अश्वचाल स्पर्धेचा धुराळा, तेवीस नोव्हेंबरला भव्य आयोजन. महाराष्ट्रासह सहा राज्यातून अश्व दाखल. घोडा म्हटलं की त्याची रौबदार चाल, अंगावर शहारे आणणारी रिवाजदार रेवाळ आणि आकर्षक व्यक्तिमत्व, हे सगळं पाहायला परभणीकरांच्या डोळ्याची मेजवानी सजली आहे. परभणीतील अश्वप्रेमी अबुबकर भाईजान साहेब व सय्यद अब्दुल कादर साहेब यांच्या AR STUD FARM तर्फे तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता पाथरी रोडवरील लक्ष्मीनगर येथे रेवाल अश्वचाल स्पर्धेचं भव्य आयोजन करण्यात आलं आहे. यंदा या स्पर्धेचं चौथे वर्ष असून मोठ्या उत्साहात तयारी पूर्ण झाली आहे. या कार्यक्रमाचे खास वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रासह गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान आणि हरियाणा या सहा राज्यातून नामांकित अश्व दाखल झाले आहेत. विविध चाली, शैली आणि वेगाचे घोडे पाहण्याची संधी परभणीकरांना मिळणार आहे. त्यामुळे यंदाची स्पर्धा अधिकच रंगतदार होणार असल्याचे आयोजकांनी सांगितले. स्पर्धेत विजेत्यांसाठी आकर्षक रोख रक्कम व चांदीची पदके ठेवण्यात आली असून प्रथम बक्षीस एक लाख एक हजार रुपये रोख आणि पाचशे ग्रॅम चांदीचे मेडल, द्वितीय बक्षीस एक्क्याऐंशी हजार रोख आणि तीनशे ग्रॅम चांदीचे मेडल, तृतीय बक्षीस एकसष्ट हजार रोख आणि दोनशे ग्रॅम चांदीचं मेडल आणि चौथे बक्षीस एक्केचाळीस हजार रोख प्लस ट्रॉफी, पाचवे बक्षीस पाचवे बक्षीस एकवीस हजार रुपये रोख, ट्रॉफी याशिवाय वैयक्तिक गुणांच्या आधारेही स्वतंत्र बक्षिसे देण्यात येणार आहेत. लक्ष्मीनगरच्या उत्तर बाजूला असलेल्या विस्तीर्ण मैदानावर स्पर्धेची सर्व तयारी पूर्ण झाली असून AR STUD FARM आणि त्यांची मित्रमंडळी यासाठी दिवसरात्र मेहनत घेत आहेत. आयोजक अब्दुल रज्जाक अबुबकर साहेब यांनी परभणीकरांना आवाहन केले की आपण आपल्या परिवार व मित्रमंडळीसह या नाविन्यपूर्ण आणि रोमांचक स्पर्धेचा आनंद घ्यावा व आमचा उत्साह द्विगुणित करावा.